नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते कढी पकोडे. कढी पकोड्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू आपण. बेसन पीठ घेतलं एक छोटी वाटी, पाच ते सहा चमचे. एक वाटी दही घेतलेलं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. लसणाची पेस्ट बनवून घेतली, जिरे, लिंबू पण लागेल आपल्याला, हळद आणि हिंग. तर बेसन पीठ मिक्सरला दळून घेऊ. बेसन पीठ आणि दही पण. दही तुम्हाला कसं कढी आंबट लाग पाहिजे त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता तुम्ही. याच्यात लिंबू पिळून घेऊ थोडंफार, थोडं पाणी टाकून हे मिक्सरला दळून घेते मी आता. असं मिक्सरला बारीक दळून घेतलं दही आणि बेसन पीठ. कढई तापत ठेवली. तेल तापलं का याच्यामध्ये हिंग, जिरे, लसूण पेस्ट सर्व टाकून घ्यायचं. अर्धा चमचा जिरे, बारीक चिरून घेतल्या मी मिरच्या. लसणाची पेस्ट टाकली इथं एक चमचा. आता हे मिक्सरला बेसन आणि दही बारीक दळून घेतलेले ते टाकते. दही आणि बेसन असं मिक्सरला दळून घेतलं का कढीला गठोळ्या होती नाही, कढी एकदम छान होते. पाणी पाणी ऍड करून घेते.
आपल्याला किती पातळ घट्ट कढी पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं. याच्यात हळद आहे ना मी वरून टाकते, त्याला टाकली का जास्त डार्क हळदीचा कलर येतो, असं वरूनच टाकून घेतली मी थोडी. कोथिंबीर, कढीला एक उकळी आली का मग त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ आधीच नाही टाकायचं, कधी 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 ना कढी फुटून जाते मीठ जर लगेच टाकलं तर. एक पाच एक मिनिटात उकळी येईल. कढीला उकळी आली, इथं मीठ टाकून घेते. इथं आहे ना कढीला थोडासा तडका देऊन घेऊ. याच्यामध्ये मी तेल आणि मिरची पावडर घेतलेली. कढीमध्ये थोडासा गूळ टाकायचा, खूप छान चव येते. तयार आहे आता इथं आपली कढी. आता पकोडे बनवून घेते. इथं मी पकोडे बनवण्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मिरची मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. मला वाटलं तर तुम्ही मिक्सरला दळून घेऊ शकता किंवा लाल मिरची पावडर टाक टाकू शकता याच्यामध्ये. जिरे अर्धा चमचा जिरे, ओवा घेतलेला आहे तो असा हातावर चोळून घेते, त्याने छान क्रश करून घेतला का छान वास येतो. थोडी लसूण पेस्ट आहे ती पण टाकून घेते. हिंग आणि हळद, चवीनुसार मीठ टाकते. आता थोडासा सोडा टाकायचा इथं, अगदी असा अर्धा चमचाला कमी सोडा आपल्याला हे पीठ कालून झाल्यानंतर टाकायचं आहे. पिठामध्ये मी मिरची, लसूण पेस्ट, मीठ, हळद, हिंग सर्व टाकून पीठ कालून घेतलेलं. एक पाच एक मिनिट हे पीठ आहे ना आपण रेस्ट करायला ठेवू, नंतर पकोडे तळून घेते.
थोडा इथं खाण्याचा सोडा टाकून घेतला मी. सोडा टाकल्यावर याच्यावरती पाणी टाकायचं थोडं. सोड्याने ना पीठ हलकं होतं आणि पकोडे असे खुसखुशीत होतात. तर सर्व पकोडे बनवून घेतले मी. आता गॅस बंद करून. कढी पकोडे कशी वाटली माझी कढी कढी पकोड्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.